गुलाबजाम म्हटले की तोंडाला पाणी सुटते. येथे तुम्ही पाहू शकता अगदी आतपर्यंत पाक गेला आहे आणि रसरशीत गुलाबजाम झाले आहेत. आजची रेसिपी आहे पाकातले गुलाबजाम. नमस्कार, माय महाराष्ट्रीयन किचनमध्ये आपले सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत. आता गुलाबजाम बनवण्यासाठी घेतले आहे अर्धा किलो खवा. यामध्येच घालूया बाइंडिंगसाठी अर्धा कप मैदा आणि घेतले आहे अर्धा कप मिल्क पावडर. याबरोबरच घालायचे आहे दोन चिमूट खाण्याचा सोडा. आता हे सर्व जिन्नस खूप मळून मळून एकजीव होईपर्यंत गोळा करून घ्यायचा आहे. तळव्याच्या मागच्या बाजूने हे अगदी दाबत दाबत चांगले मळून घ्यायचे आहे. याच्यामध्ये गाठी राहू द्यायच्या नाहीयेत. एकसारखा होईल असा हा गोळा मळून घ्यायचा आहे. यामध्येच आता घालू दोन चमचे दूध. दूध घातल्यानंतर हे आता चांगले मळून घेऊ. या मळून घेतलेल्या खव्याच्या गोळ्यावरती झाकण ठेवू आणि हे आता थोडेसे बाजूला ठेवून देऊ. आता बनवून घ्यायचा आहे गुलाबजामसाठी पाक. रेसिपी शेवटपर्यंत पहा म्हणजे यातल्या सर्व टिप्स आपल्याला समजतील. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये घालूया जितका खवा तितकेच साखर आणि तेवढेच पाणी याच्यामध्ये घालायचे आहे. येथे अर्धा किलो खवा आहे तर अर्धा किलो साखर घालायची आहे आणि अर्धा किलोच्या मापा इतकेच पाणी घालायचे आहे. हे सर्व आता मीडियम फ्लेमवर चांगले विरघळून घ्यायचे आहे. यामध्येच घातले आहे सात ते आठ काड्या केशर आणि एक टीस्पून विलायची पावडर. आता हे सगळे पाच ते सात मिनिटे मीडियम फ्लेमवर चांगले शिजू द्यायचे आहे. केशर घातल्यामुळे या पाकाला छान असा कलर आला आहे. सात मिनिटांनंतर पाक आता तयार झाला आहे. तो आता चेक करून घेऊया. हा पाक एक तारी किंवा दोन तारी असा करून घ्यायचा नाहीये, फक्त चिकट झाला पाहिजे. पाक खूप घट्ट झाला तर गुलाबजामच्या आतपर्यंत जात नाही आणि मग गुलाबजाम आतून घट्ट होतात. म्हणून हा पाक पातळसर असला पाहिजे. आता गॅस बंद करूया आणि हा पाक थंड व्हायला ठेवून देऊ. पाक थंड करेपर्यंत खव्यातला मैदा चांगला भिजला आहे. हा खवा पुन्हा एकदा एकसारखा मळून घेऊ आणि त्याचे गोळे तयार करायला घेऊया.
हे गोळे एकसारखे करून घ्यायचे आहेत. येथे एक चमचा घेतला आहे. यामध्ये सपाट भरेल एवढा खवा घेऊन त्याचे एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हा गोळा आता चांगला हातावर मळून घेऊन हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. असे सगळे गोळे तयार करून घेतले आहेत. हे गोळे आता तळून घ्यायचे आहेत. येथे कढई गरम करून घेतली आहे आणि त्यामध्ये तूप घातले आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. हे तूप खूप तापवून घ्यायचे नाहीये, नाहीतर गुलाबजामचे बाहेरचे कोटिंग तळले जाते आणि आत गुलाबजाम तसाच राहतो. तूप आतपर्यंत पोचत नाही आणि मग गुलाबजाम आतून कच्चा राहतो. तूप तापले आहे की नाही हे चेक करण्यासाठी यामध्ये एक छोटासा गोळा घालून पाहू. हा गोळा जर वर आला याचा अर्थ तूप तापले आहे. तूप हाय फ्लेमवर तापवून घ्यायचे आहे. नंतर गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरच गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. आता गुलाबजाम तुपामध्ये सोडले आहेत. तुपात गुलाबजाम सोडले की झाऱ्याने किंवा चमच्याने अगदी हलके सारखे फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे गुलाबजाम सगळ्या बाजूने एकसारखे तळले जातील. गुलाबजाम चांगले तळले गेले नाही तर पाकात घातल्यावर त्याची कोटिंग निघते आणि आत गुलाबजाम कच्चा राहतो. असे होऊ नये म्हणून अगदी लो फ्लेमवर दीड ते दोन मिनिटे चांगले तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामला मस्त असा सोनेरी कलर आला आहे. आता गुलाबजाम पाकामधून बाहेर काढून घेऊ. गुलाबजाम तळल्यानंतर मस्त असे गोल गरगरीत झाले आहेत. त्याला कुठेही खड्डे झालेले नाहीत. आता सगळे गुलाबजाम असेच तळून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त असे सोनेरी कलरवर सगळे गुलाबजाम तळून तयार झाले आहेत. गुलाबजामला कुठेही खड्डे पडलेले नाहीयेत आणि त्याच्यावरती काळे असे तळलेले बारीक बारीक पार्टिकल्सही तयार झालेले नाहीयेत. आता गुलाबजाम तळेपर्यंत पाक थंड झाला आहे, तो थोडा कोमट करून घ्यायचा आहे. पाक कोमट करून घेतल्यानंतर यामध्ये गुलाबजाम सोडायचे आहेत. गुलाबजाम पाकामध्ये सोडल्यानंतर दोन तास पाकामध्ये मुरायला ठेवायचे आहेत. दोन तासानंतर तुम्ही पाहू शकता गुलाबजाम मस्त असे फुगले आहेत. पाक आतपर्यंत गेला आहे. अगदी हलवाईच्या दुकानामध्ये मिळतात ना तसे गुलाबजाम येथे तयार झाले आहेत. या पद्धतीने तुम्हीही एकदा गुलाबजाम करून पहा, नक्कीच आपलेही गुलाबजाम छान होतील. यातला एक गुलाबजाम मी आपल्याला कट करून दाखवते. हे पहा, आतपर्यंत याच्यामध्ये पाक गेलेला आहे.
वरचे कोटिंगही अगदी छान झालेले आहे. चमच्याने खरवडले तरी ते निघून येत नाहीये. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी रेसिपी आपल्याला सर्वात आधी कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.